ग्रामपंचायत गुंडेडेहणेचा जो भ्रष्टाचार आहे, संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये हा सदरचा विषय गाजतो आहे आणि त्या संदर्भात आपण पत्रव्यवहार देखील केलेला आहे, त्याची प्रेस नोट देखील आपण काढलेली आहे. नक्की काय प्रकरण आहे आणि एकंदरीत त्याची पार्श्वभूमी काय आहे, तुमच्याकडून आम्हाला ऐकायला आवडेल.
ग्रामपंचायत नवीन ग्रामपंचायत अस्तित्व आल्यापासून ऑक्टोबर 2022 पासून माझी पत्नी दीपाली हरीश तिवार, ग्रामपंचायत सदस्य, या नेहमी जे विकास कामं असतील किंवा गावातली समस्या असतील वार्डमधील, त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतात. मासिक सभेमध्ये ते मांडल्या जातात. सर्व सदस्यांच्या सहमती होऊन ते ठराव देखील होतात. ते ठराव प्रोसिडिंगला देखील घेतले जातात. मात्र सरपंच जे आहेत त्या कुणाच्या तरी सांगण्यावरून सांगतात की ग्रामपंचायतीला निधी नाही आहे, सध्या ती कामं करता येणार नाही, सध्या कोणाला ठराव दिले जाणार नाही, असं बोलून मासिक सभा संपल्यानंतर त्यांच्या मर्जीतली काही लोकांचे परस्पर ठराव घेऊन आणि ती कामं केली जातात. यामध्ये ग्रामसेवक देखील त्यांना सहाय्य करतात. याबाबत मासिक मीटिंगमध्ये सर्व सदस्यांनी त्यांना विनंती केलेली की प्रोसिडिंग तिथल्या तिथे समाप्त करण्यात यावी मासिक मीटिंग संपल्यानंतर. मात्र तसं काही होत नाही आहे आणि पैसे कमवण्याचं साधन म्हणून या ग्रामपंचायतीच्या विकास कामांकडे बघितलं जातं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
सदर प्रकरणावर आपणाकडून काही लेखी निवेदन वगैरे किंवा ज्या काही तरतुदी आहेत शासनाच्या नियमाप्रमाणे, तर तुम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेण्यासाठी कोणते प्रयत्न केलेले आहेत का? आणि तुम्हाला आज या मीडियासमोर येण्याचं नक्की कारण काय?
वेळोवेळी विकास कामांबद्दल मांडला असताना सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडून सहकार्य मिळालं नाही. असे माझ्याकडे माझी पत्नी दीपाली हरीश तिवारी यांनी दोन ठराव मांडले. त्यावर सरपंच यांनी सही करण्यास नकार दिला सर्व सदस्यांच्या सहमतीने. आणि इतर विकास कामं असतील किंवा जनतेचे प्रश्न असतील, हे मांडत असताना सरपंच सहकार्य करत नाही आहेत. त्याविरोधात गटविकास अधिकारी यांना पत्र देण्यात आलं 19/3/2025 रोजी. त्यानंतर पुन्हा एकदा त्यावर कुठलीच कारवाई झाली नाही म्हणून गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे यांना 16/4/2025 रोजी पत्र देण्यात आले.
सदर प्रकरणावर जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत ठाणे जिल्हा परिषदेचे, तसेच पंचायत समिती शहापूरचे BDO यांनी कोणत्या प्रकारची कारवाई केलेली आहे का आजपर्यंत?
मुख्य कार्यकारी अधिकारी यांना 16 एप्रिल रोजी पत्र दिले आहे, त्यावर अजून काही कारवाई केली नाही आहे, कारण ते आताच पत्र दिलेलं आहे. पण BDOना यापूर्वी देखील 19 मार्चला म्हणजे जवळजवळ एक महिन्यापूर्वी पत्र देण्यात आलं होतं. त्यावर त्यांनी मला सांगितलं होतं का आम्ही याच्यावर सरपंचांना लेखी निवेदन देऊन त्याबाबत कार्यवाही करू. तसेच विस्तार अधिकारी जे आहेत गुंडे ग्रामपंचायतीकरता जाधव साहेब, त्यांना देखील भेटलो. त्यांनी सांगितलं की आम्ही प्रत्यक्ष येऊन याबाबत चौकशी करून सरपंचांना रीतसर नोटीस काढू. पण आजपर्यंत जाधव साहेब आले नाही. त्यांची ट्रेनिंग आहे असल्याचं कळतं आहे, पण त्यांनी पुन्हा मला आश्वस्त केलेलं आहे का आम्ही लवकरच येऊन याबाबत चौकशी करून आणि त्याचा अहवाल आम्ही वरिष्ठांकडे सुपूर्द करू म्हणून.
मागील महिन्यामध्ये एक चौकशी समिती ग्रामपंचायत गुंडे डेणे यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासाठी किंवा चौकशीसाठी बसली होती. तर त्या चौकशी समितीने जो अहवाल बनवला तो सुद्धा ठाणे जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. नक्की काय प्रयोजन होतं आणि काय त्या चौकशी समितीने अहवाल बनवला आणि आजपर्यंत त्याच्यावर काय कारवाई झाली?
माझ्या माहितीप्रमाणे सदर ज्या नोंदवा आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार असल्या आहे, त्यामुळेच त्या नोंदवह्या गायब आहेत किंवा गहाळ आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्या वरिष्ठांकडे किंवा जिल्हा परिषद जे चौकशी समिती होती त्यांना सादर करण्यात आल्या नाही. यावरून दिसून येतं की ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवून जनतेचा लढा अधिक मोठ्या प्रमाणात तीव्र करणार याबाबत कुठलीही शंका नाही.
गुंडेडेणे ग्रामपंचायतमधील जे सर्व सदस्य आहेत त्यांना देखील मोठ्या प्रमाणात निधी दिला जात नाही किंवा कोणत्याही प्रकारचं विकास काम त्यांच्या प्रभागामध्ये मंजूर होणार नाही याच्याबाबत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडून थोड्याफार प्रमाणात त्यांच्यावर त्यांच्या अधिकार मर्जीतील लोकांनाच कामे दिली जातात. अशा प्रकारचे देखील काही आरोप गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपल्याला ऐकावयास मिळाले. मग इतर जे सदस्य मंडळी आहेत ते यावर आवाज उठवत नाहीत का?
नक्कीच ग्रामपंचायतमध्ये ठराविक जी कामं आहेत ती मर्जीतील लोक, सरपंच यांच्या मर्जीतील लोकांना एक पॅनल आहे, त्या मर्जीतील लोकांनाच दिले जाते. आणि सदस्य खरं म्हणजे वार्डामधून निवडून आलेल्या सदस्याचा अधिकार आहे का जी विकास कामं सुचवणं आणि ती करून घेणं. मात्र 2-3 सदस्य सोडले तर बहुतेक सदस्यांना त्यांनी सुचवलेली विकास कामं होत नाही आहेत, केली जात नाही आहेत. त्यामध्ये सर्व सदस्यांशी चर्चा झाली असता काही सदस्य हे बोलतात की वादविवाद नको, किती ग्रामपंचायत हा आपला पोट पोट भरण्याचा उद्योग नाही आहे. असं सर्व जे आता निवडून आलेले आहेत त्यातले बहुतेक सदस्य सुशिक्षित, जागरूक आहेत, परंतु त्यांना वादविवाद नको आहे. तसेच काही सदस्य हे पॅनल वाईज निवडून आले असल्याकारणाने त्यांना तो पॅनलचा थोडाफार दबाव असतो, तो त्यांच्यावर असण्याची शक्यता आहे. मात्र प्रत्येक सदस्य हा नाराज आहे, त्याला वाटतं आहे ग्रामपंचायतीमध्ये खूप मोठा आलबेल चालू आहे आणि आपलं नाव कुठंतरी खराब होतं आहे. ग्रामपंचायतीचं नाव खराब झालं म्हणजे सदस्याचं नाव खराब झालं आणि ते सदस्याला कुठंतरी लागतं आहे. मात्र त्या विरोधात सर्वच प्रत्येकाला आवाज उठवण्याची क्षमता असतेच असं नाही. मात्र ही जी चुकीची गोष्ट चालू आहे त्याविरुद्ध मी सुरुवात केलेली आहे आणि यापुढे देखील ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराविरुद्ध असेल किंवा ग्रामपंचायत ज्या ज्या घटना चुकीच्या असतील त्याविरुद्ध आवाज उठवणार.
जर तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुम्ही जो भ्रष्टाचाराचा प्रकरण या ठिकाणी मांडलेला आहे, ग्रामसेवक तसेच सरपंच यांच्यावर कारवाईची तुम्ही मागणी केलेली आहे, या जर मागण्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील ठाणे जिल्हा परिषदेचे किंवा पंचायत समितीचे BDO असतील यांच्याकडून जर येत्या काळामध्ये जर या मागण्यांवर रीतसर अशी तक्रार घेऊनसुद्धा काही कारवाई झाली नाही तर मग तुमची पुढची भूमिका काय असेल?
ग्रामपंचायत सदस्य केवळ लोकांच्या जे समस्या आहेत ते मांडण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडणूक लढवली होती आणि निवडून आल्यानंतर त्यांच्या जर समस्या मागण्या पूर्ण होत नसतील, समस्या त्यांचं निराकरण होत नसेल तर ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहण्याची इच्छा नाही आहे. जर ह्या ज्या जे तक्रार अर्ज केले त्यावर योग्य न्याय मिळाला नाही तर पंचायत समितीसमोर उपोषण करून आणि त्यानंतर ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा देण्याचा विचार आहे.
आणि जनतेला तुम्ही नक्की या प्रकरणामधून किंवा एकंदरीत तुमच्या भूमिकेवरून तुम्ही नक्की काय जागरूक आवाहन करू शकता किंवा काय सांगावंसं वाटतं तुम्हाला जनतेला गुंडे डेणे ग्रामपंचायतीमधील, जेणेकरून त्यांच्या भविष्यातील जे प्रश्न असतील, विकास कामं असतील त्या संदर्भात योग्य विचारविनिमय किंवा मंजुरी असेल त्या त्यांच्यापर्यंत ज्या सुविधा आहेत त्या पोचतील?
गुंडेडेणे ग्रामपंचायत ही भौगोलिक विस्ताराने मोठी ग्रामपंचायत आहे, तसेच लोकसंख्येच्या बाबतीत देखील मोठी 5 वार्ड आहेत यामध्ये. आणि अशी मोठी ग्रामपंचायत असताना विकास कामांचा समतोल साधला गेला पाहिजे. मात्र जर तुम्ही पूर्ण जर विकास कामं बघितली तर असमतोल आहे एकाच विभागात आणि एकाच ठिकाणी, आणि तेही जिथे कामं झालेली आहेत त्यावर पुन्हा पुन्हा कामं झालेली आहेत. हे जनतेला मी सांगू इच्छितो की आपण ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवून द्या आणि या लढ्यामध्ये सामील व्हा, कारण ग्रामपंचायतीचा निधी एक एक पैसा हा प्रत्येक नागरिकाचा आहे आणि तो नागरिकांच्या सोयीसुविधासाठीच खर्च झाला पाहिजे हे मला वाटते. आणि त्यासाठी मी नागरिकांना पुन्हा एकदा सांगतो की या लढ्यात सामील व्हा.